लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे सातत्याने देशात जातीगणना करण्याची मागणी करत आहेत. इंडिया आघाडीतील इतर पक्षांनी या मागणीचं समर्थन केलं आहे. अशातच आणखी एका आता सर्वेक्षणावरून पुन्हा जातीगणनेची मागणी अधोरेखित करत पंतप्रधान मोदी यांना लक्ष्य केलं आहे. यावरून आता पुन्हा देशातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच इंडिया टुडे ग्रुपने देशात जातीगणनेसंदर्भात एक सर्वेक्षण केलं होतं. या सर्वेक्षणात बहुतांश नागरिकांनी देशात जातीगणना करण्याची मागणी केली होती. यावर राहुल गांधी यांनी प्रतिक्रिया देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर खोचक शब्दात टीका केली आहे. नेमकं काय म्हणाले आहेत राहुल गांधी ते जाणून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, तुम्ही जर जातीगणना थांबवण्याचा विचार करत असाल तर तुम्ही स्वप्न पाहत आहात. आता कोणतीही शक्ती देशातील जातीगणना थांबवू शकत नाही, कारण भारतातील जनतेचा आदेश आला आहे. भारतातील 90% जनता लवकरच जातीगणनेला पाठिंबा देतील आणि मागणी करतील. त्यामुळे जनतेच्या या आदेशाची अंमलबजावणी करा, अन्यथा पुढचे पंतप्रधान हे करताना दिसतील, असं ते म्हणाले. राहुल गांधींकडून मोदी सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न. महत्त्वाचे म्हणजे राहुल गांधी हे सातत्याने जातीगणनेचा मुद्दा उपस्थित करत दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. उत्तर प्रदेशातील एका सभेत बोलताना त्यांनी हा मुद्दा उपस्थित करत जातीगणनेची मागणी केली होती. जातीनिहाय जनगणनेमुळे केवळ लोकसंख्या आणि कोणत्या जातीचे किती लोक आहेत एवढंच समजणार नाही, तर कोणाकडे देशाची किती संपत्ती आणि संसाधने किती आहेत हे समजणार आहे. कोणत्या क्षेत्रात कोणाची भागीदारी आहे हे देखील समजू शकेल. भारतातील 90% लोक हे देशाच्या सिस्टमचा भाग नाहीत. मी अलीकडेच मिस इंडिया झालेल्या महिलांची यादी पाहिली. मला वाटत होतं किमान यामध्ये तरी एखादी दलित तरुणी असेल, मात्र ही यादी पाहून हिरमोड झाला. त्यात ना दलित तरुणी होती, ना आदिवासी, ना ओबीसी. मीडिया, चित्रपटसृष्टी आणि मिस इंडिया बनणाऱ्या तरुणींमध्ये देशातील 90% लोकांचं प्रतिनिधित्व नाही. देशाचं संविधान केवळ त्या उर्वरित 10% लोकांनी नव्हे तर संपूर्ण 100% लोकांनी बनवलं आहे, असं राहुल गांधी म्हणाले होते. आता या वक्तव्यावर भाजपकडूनही राहुल गांधींना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. दरम्यान राहुल गांधीच्या मागणीवरून भाजपानेही त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. जातीगणनेचा मुद्दा उपस्थित करत असताना राहुल गांधी देशात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत.
यांना आता मिस इंडिया स्पर्धा, चित्रपट आणि खेळातही आरक्षण हवं आहे. हा केवळ बालबुद्धीचा मुद्दा नसून त्यांना समर्थन देणारे काही तेवढेच जबाबदार आहेत. अशी विधानं मनोरंजनासाठी चांगली आहेत, मात्र त्यांनी आता देशातील मागासवर्गीय जनतेची मस्करी करू नये, असे भाजपकडून राहुल गांधी यांना प्रत्युत्तर देण्यात आलं आहे.